ओके सर, ओके. 28 जानेवारी आज या ठिकाणी चंचल भारती विद्या विकास मंडळाचे सन्माननीय सचिव साहेब तथा मुख्याध्यापक साहेब आनंदनगरी खरी कमाई जवळजवळ 70 ते 75 विद्यार्थ्यांनी या स्टॉलमध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांचं उद्घाटन सचिव साहेबाच्या हस्ते या ठिकाणी झालेलं आहे. वेळातला वेळ काढून या ठिकाणी आल्याबद्दल सर्व सन्माननीय पदाधिकारी साहेबांचं, समन्वयक पवार सर, उपमुख्याध्यापक क्षीरसागर सर, पर्यवेक्षक रामराव पाटील सर, डोंगरे मामा, नरेश सर, देवकते सर आणि संबंध स्टाफ या सर्वांनी सुंदर मार्गदर्शनाखाली नियोजन केलेलं आहे. याचं स्वागत आणि उद्घाटन या ठिकाणी झालं असं समजून या स्टॉलला सुरुवात झाली. धन्यवाद. ओके सर, तुम्ही पाहणी करताना आनंदनगरीचा आनंद घेताना सन्माननीय सचिव साहेब विद्यार्थ्याशी चर्चा करत या स्टॉलचा स्वतः मंडळाचे सचिव साहेब पैसे देऊन खरी कमाईचा आनंद आणि आपला प्रामाणिकपणा आणि विद्यार्थ्यांसमोर या ठिकाणी उदाहरण पाहत आहात. उगाच साहेब आहेत म्हणून आम्ही स्टॉल लावला असा नाही, पण स्वतः असून मंडळाचे सचिव साहेब स्वतः पैसे देऊन या ठिकाणी व्यवहार कसा करावा हे या ठिकाणी दाखवत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याशी हितगुज करताना. <laughs> बॉम्बे का वडापाव, चिवडा अष्टमोरचा. ओके, चला मार्केटिंग करा, बोला. हा, हे असं, हा. सर्व मान्यवर मंडळी, सर्व विद्यार्थ्याशी मंडळाचे सचिव साहेब पहा, बिझनेस व्यवहार यासंबंधी ही आनंद नगरी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही या ठिकाणी वाटतोय. त्यांची पाहणी करताना नाही सांगा, क्षेत्रफल आहे काय नाही सांगायचं, चेरिंग करायचं. शूटिंग चालू आहे. Very good. हा पाणीपुरी स्पेशल. बोला बोला बोला. घ्यायचे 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 घ्यायचे. येथून प्राथमिकचा स्टॉल, काका किराणा दुकान लावलं साहेब ह्यानं बिस्किट. <laughs> मंडळाचे समन्वयक पवार सर. हो. रवींद्रनाथ टागोर विद्यालय अहमदपूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आनंदनगरी स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. आणि बघा ही गर्दी तुफान, ही फक्त शाळेतली आहे. जवळजवळ 70 ते 75 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभागी झालेले आहेत. अतिशय उत्कृष्टपणे स्टॉल या ठिकाणी लावलेला आहे. हे पहा गर्दी. आनंदनगरी खरी कमाई. सगळ्यात जास्त पाणीपुरी आमच्या विद्यार्थिनीची झुंबड. हे बघा पाणीपुरीचा आनंद. दोन पाणीपुरी आहे, तिकडे पाणीपुरी लागली आहे. असे स्टॉल पाणीपुरी लाईक टागोरला स्पेशल पाणीपुरी. विद्यार्थ्यासह शिक्षक शिक्षिका आनंद घेताना खरी कमाई आनंदाई स्टॉल.
समोसे खूप छान आहेत sir.
Thank you sir.
समोसे खूप सुंदर बनवले बरं का.
धन्यवाद sir. Thank you sir. Bye.
विद्यार्थ्यांसह महिला शिक्षिका सुद्धा आनंद घेताना. दोन स्टॉल लागले, फक्त दोन स्टॉल पाणीपुरी आले, तिथलं बी आणि इथलं बी. फास्ट फास्ट हात चालवायचे लवकर. तिकडे एक आहे, तीन आहेत, तीन झाले तसं मुलं तिकडे थांबले. तुमचा स्टॉल सावकार कोपऱ्यात दिलाय तो सेपरेट.